पाणी येत आहे तरी फिरत आहे बापा आम्ही. बघा, आमच्या जुन्या सोबतीन भेटेला. पाणी येऊन राहिलं तरी फिरून राहिलो. काय करता मग सांगा. पाणी पा कसं चालू आहे. आता तरी काहीच नाही बापा. आम्ही जुनं होतो त्यावेळेस लय लय फिरत जाओ. 8 दिवसातून पिक्चर पाहिले जाऊ, पिक्चर पाहिले जाऊन. त्या टाकीतही लहान लहान लेकरं असून तरी पिक्चरही पाहू आम्ही, कामही करू. आता सगळं गेलं, काही कामाची गोष्ट नाही, आहे की नाही? सगळं गेलं आता. चहा पाणी झालं. आम्ही आलो फिरायला. बा, पाणी किती चालू आहे तरी फिरू राहिलो आम्ही.
घुसले नाही तू?
मग काय करता, घुसत नाही तर. हे आमचा इतक्या वर्षाचा, म्हणजे आमचे लेकरं लहान होते तेव्हापासूनचा आमचा दोस्ताना आहे. आता आम्हाला नातूपुतू झाले तरी चालूच आहे. पण आता हे थोडीशी दूर गेली राहिले म्हणून मग काही भेट होत नाही. पण आता फिरायला आलो तर मी तिला फोन करतो, ये ना ग, ये ना ग. मग येते ती फिरायला. लय मजा येत जाय पण त्यावेळेस काम करू त्यावेळेस लय मजा येत जाय. आता तरी काही नाही एवढं. आता भेटाच होत नाहीत तर काय, भेटा तर व्हायला पाहिजे, भेटा होत नाही.
थोड्याशासाठी आले ना पाणी.
आम्ही 4 वाजतापासून फिरतो ना.
हो ना.
काय करता, असं आहे मग. झालं पाणी बंद. हे का फिरणारे लोक वापस येऊ राहिले काही. पाणी चालूच आहे. ठीक आहे, जय भीम.